नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. डेमोक्रॅट्स हे हरले आणि रिपब्लिकन्स हे सत्तेवर आले. अमेरिकेमध्ये सत्तापालट झाला. डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे अध्यक्ष झाले आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प झाल्यानंतर अनेक गोष्टी बदलायला लागल्या. जगामध्ये त्याचे जे परिणाम जाणवले ते बाकीच्या देशांवर जे काय जाणवले असतील, पण मुख्य परिणाम हे युक्रेन आणि बांगलादेश या दोन देशांवर होत आहेत. युक्रेनला युद्धामध्ये ढकलण्याचं काम नाटोनं म्हणजे पर्यायानं अमेरिकेनं केलं, तेव्हा बायडेन हे अमेरिकेचे अध्यक्ष होते. डेमोक्रॅट जे आहेत त्यांना दुसऱ्या देशांमध्ये हस्तक्षेप करा, एका देशाविरुद्ध दुसऱ्या देशाला लढवा, या सगळ्यामध्ये खूप रस असतो. ट्रम्पना ते सगळं नको आहे. ट्रम्पची भूमिका अशी आहे की माझ्या देशाचा स्वार्थ जपण्यासाठी जे केलं पाहिजे ते मी करेन आणि त्यामुळे अमेरिका हे आत्ता ट्रम्प असा प्रयत्न करताय, निदान तसं दिसतंय की हे युद्ध थांबावं. दोनच दिवसापूर्वी व्हाईट हाऊसमधल्या ओव्हल ऑफिसमध्ये ट्रम्प आणि झेलेन्स्की यांच्यात जी बाचाबाची झाली ती सगळ्या जगानं पाहिली आहे. काय होता बाचाबाचीचा मुद्दा? बाचाबाचीचा मुद्दा असा होता की ट्रम्प झेलेन्स्कीना हे सांगत होते की तुम्ही आमची मदत घेणं हे तुम्हाला गरजेचं आहे. एकट्या युरोपियन युनियनच्या जोरावर तुम्ही रशियाशी लढू शकणार नाही. नाटोच्या माध्यमातून जरी अमेरिकेनं युक्रेनला युद्धामध्ये लोटलं असेल तरी सुद्धा आत्ताची स्थिती अशी आहे की युक्रेनच्या मुद्द्यावरनं नाटोमध्येच दोन तट पडलेले आहेत. एका बाजूला अमेरिका आणि दुसऱ्या बाजूला युरोपियन युनियन. हे सगळे नाटोचे सदस्य असलेले देश आहेत, त्यांच्यातच दोन तट पडलेत. ही अशी आता नाटोची स्थिती आहे. आणि ट्रम्प हे झेलेन्स्कीना सांगतायत की एकट्या युरोपियन युनियनच्या बळावर रशियाशी तुम्ही लढू शकणार नाही. हे ते का सांगतायत? झेलेन्स्कींचं म्हणणं काय आहे?
झेलेन्स्कीना त्या युद्धातनं बाहेर पडायचं आहे. अमेरिका सांगण्याचं हे कारण आहे की आम्ही तुम्हाला युद्धात मदत करतो, पण त्या युद्धामध्ये आमचा जो खर्च होईल तो खर्च भागवण्यासाठी तुमच्याकडची खनिज आम्हाला द्या, हे ट्रम्पचं म्हणणं आहे. आणि झेलेन्स्कीना ते नको आहे, आपली खनिज अमेरिकेला त्यांना द्यायची नाहीयेत. आणि ट्रम्प दबाव आणतायत की घ्या, नाहीतर तुम्ही लढूच शकणार नाही. दुसरीकडे ट्रम्पनी पुतीन यांच्यासोबत देखील फोनवर दोनदा बोलणं केलेलं आहे. नेमकं काय बोलणं झालं? त्यांनी पुतीन यांना हे सांगितलं का की तुम्ही सुद्धा तुमच्या बाजूनी युद्ध थांबवा, युक्रेनला मी युद्ध थांबवायला राजी करतो असं सांगितलंय का? तुम्ही तिथे युक्रेनवर दबाव टाका, युक्रेनचा काही भाग तुम्ही काबीज करा आणि युद्धाला आम्ही मदत करतो, त्या बदल्यात आम्हाला खनिज द्या, असं म्हणून आम्ही युक्रेनकडनं खनिज घेऊ, म्हणजे आम्ही खनिज घेऊ, तुम्ही त्यांची भूमी घ्या, अशा प्रकारचं काही ट्रम्प हे पुतीन यांच्यासोबत बोलणं करतायत का? दोन पैकी काय करतायत हे समजायला मार्ग नाही. पण एकूण ट्रम्प यांची आत्ताची जी भूमिका आहे त्याच्यावरून असं तरी म्हणायला हरकत नाही की ट्रम्प बहुतेक पुतीनना हे सांगतायत की तुम्हीही युद्ध थांबवा, झेलेन्स्कीना देखील मी युद्ध थांबवायला सांगतो, प्रयत्न करतो. दुसरं असं आहे की एवढं सगळं होऊन देखील झेलेन्स्कीना त्यांच्या देशातल्या लोकांचा पूर्ण पाठिंबा आज देखील आहे. झेलेन्स्कीना ते युद्धासाठी दोषी धरत नाहीयेत, ते युद्धाचा दोष रशियावर टाकतायत. याचं कारण attack is the best defence या तत्वाप्रमाणे रशियानं नाटोच्या चिथावणीमुळे युक्रेन काही करेल त्याच्याच आधी युक्रेनवर आक्रमण केलं आणि हे सगळं युक्रेनमधल्या जनतेला माहिती आहे, त्यामुळे ते झेलेन्स्की यांच्या पाठीशी उभे आहेत. झेलेन्स्कीना आपल्या या सगळ्या लोकांचा, जनतेचा पाठिंबा आहे. बघू काय होत आहे. झेलेन्स्की तिकडनं बाहेर पडले ओव्हल ऑफिसमधून, व्हाईट हाऊसमधून, आणि नंतर त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आणि मी बोलणी करायला तयार आहे असं त्यांनी निरोप पाठवला. त्यामुळे कुठेतरी काहीतरी समझोता होईल अशी आशा दिसते.
ट्रम्प सत्तेवर येण्यामुळे दुसरा देश ज्याच्यावर सगळ्यात मोठा परिणाम झालेला आहे तो म्हणजे मोहम्मद युनुस यांचा बांगलादेश. मागच्या ऑगस्टमध्ये बांगलादेशमध्ये विद्यार्थ्यांनी अराजक माजवलं आणि शेख हसीना यांना पदच्युत करून देशाबाहेर जायला लावलं. त्या निर्वासित होऊन देशाबाहेर आल्या. पण तिथे ट्रम्प सत्तेवर आले आणि बांगलादेशमधली स्थिती देखील बदलली. शेख हसीना तिकडनं बाहेर पडल्यानंतर मोहम्मद युनुस हे बांगलादेशात आले. त्यांना बांगलादेश सरकारचं प्रमुख सल्लागार, चीफ ॲडवायझर, एका अर्थाने त्यांच्याच हातात शासनाची सगळी सूत्र दिली गेली. पण युनुस यांना आपल्या देशातलं अराजक शांत करायला गेल्या सात आठ महिन्यामध्ये जमलेलं नाहीये. तिकडचा त्यांचा वस्त्रोद्योग हा सगळ्यात मोठा उद्योग आहे जो त्यांना महसूल मिळवून देतो. हा वस्त्रोद्योग धोक्यात आलेला आहे. अनेक कंपन्या या तिकडनं बाहेर पडल्यात. अडाणींनी देखील विजेचे जर पैसे दिले नाही तर आम्ही वीज पुरवणार नाही अशी भूमिका घेतलेली आहे. विजेची थकबाकी द्या बिलांची, कारण अडाणी हे बांगलादेशला वीज सप्लाय करतात, हेही झालेलं आहे. आणि त्या ठिकाणचा हिंसाचार, जाळपोळ हे थांबवण्यात मोहम्मद युनुस पूर्णतः अयशस्वी झालेले आहेत. आणि आता बांगलादेशचे सैन्य प्रमुख वकारुज्जमान यांनी देखील नाराजी व्यक्त केलेली आहे. सहा सात महिने होऊन गेले तरी देखील जाळपोळ, दंगे आवाक्यात येत नाहीयेत. सुव्यवस्था, कायदा सुव्यवस्थेच्या नावाने बोंबाबोंब आहे असं सैन्य प्रमुखांनी अलीकडे म्हटलंय आणि मोहम्मद युनुस यांच्यावरची आपली नाराजी त्यांनी प्रकट केलेली आहे. मोहम्मद युनुस यांनी हे जेव्हा सगळं स्वीकारलं मुख्य त्यांचा सल्लागार होण्याचं, तेव्हा बायडेन होते सत्तेवर. त्यावेळेला अमेरिकेला तिकडचं सेंट मार्टिन बेट हवं होतं, शेख हसीनानी ते नाही म्हटलं आणि त्यामुळे अमेरिकेनं शेख हसीनांचं सरकार हे अराजक माजवून पाडलं. हे आता सर्वश्रुत आहे. ट्रम्पची भूमिका वेगळी आहे. ज्या त्या देशांनी आपापला कारभार पाहावा, अमेरिकेने दुसऱ्या देशांची सरकार पाडणं, उलथवणं, तिथे अराजक माजवणं हे अमेरिकेनं करू नये अशी भूमिका ट्रम्प यांची आहे. आणि त्यामुळे पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी असं म्हटलं, मी त्या बांगलादेशमध्ये काही लक्ष घालणार नाहीये.
जे काय बघायचं ते मोदींनी बघितलं तरी चालेल. एका हाताने त्यांनी मी लक्ष घालणार नाही, तुम्ही बांगलादेशाचं जे काय करायचं ते करा, मला त्याच्यामध्ये रस नाही, असं ट्रम्प यांनी एका अर्थानं जाहीर केलेलं आहे. आणि त्यामुळे मोहम्मद युनुस यांची मोठी पंचायत झालेली आहे. एकीकडे आर्थिक स्थिती रोज खालावत चाललेली आहे, दंगे सुरू आहेत, जाळपोळ सुरू आहे, उत्पादन होत नाहीये, उद्योग बंद झालेत. आणि ज्या विद्यार्थ्यांनी शेख हसीना यांच्या विरुद्ध आंदोलन केलं किंवा अराजक माजवलं असं म्हटलं पाहिजे, ते विद्यार्थी देखील आता मोहम्मद युनुस यांच्यावर नाराज आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला वाटलं होतं की थोडे दिवस हे अराजक चालेल, थोडे दिवस हे जाळपोळ दंगे चालतील आणि मग हे सगळं आवाक्यात येईल आणि बांगलादेश पुन्हा सुरळीतपणे चालू लागेल. पण तसं झालेलं नाही. त्यामुळे हे विद्यार्थी देखील नाराज आहेत. म्हणजे दोन कशी टोकाची स्थिती आहे बघा. झेलेन्स्की यांची जनता, यांचे नागरिक हे त्यांच्या पाठीशी उभे आहेत, मोहम्मद युनुस यांचे नागरिक त्यांच्या पाठीशी उभे नाहीयेत. त्याची कारणं देखील तशी आहेत. झेलेन्स्कींनी आपलं असलेलं सरकार पाडून सत्तेवर नाही आले अराजक करून. मोहम्मद युनुस यांनी अराजकाचा फायदा घेतला आणि सत्तेवर आले. त्यानंतर हिंदूंवर आक्रमण केलेत. ट्रम्पनी त्याचा देखील उल्लेख केलाय की तिथे हिंदूंवर आक्रमण होणार नाहीत हे पहा, असं ट्रम्पनी युनुसना म्हटलंय, मोदींनी म्हटलंय. त्यामुळे युनुस यांची अवस्था कठीण आहे. आणि ट्रम्प यांची मागची कारकीर्द पाहता युनुस यांनी आणखीन एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आणि ट्रम्पनी त्याचा उच्चार केलेलाच आहे. अफगाणिस्तानमध्ये जवळजवळ तीस वर्षापूर्वी अमेरिकेनं तालिबानला जन्म दिला, त्यानंतर आपलं सैन्य पाठवलं अफगाणिस्तानमध्ये सगळं सुरळीत चालावं म्हणून. आणि ट्रम्पनी मात्र दोन हजार वीसच्या फेब्रुवारीमध्ये तालिबानसोबत करार केला आणि आपलं सगळं सैन्य परत माघारी बोलावलं आणि तालिबानला सांगितलं तुमचा देश तुम्ही चालवा. आणि त्यानंतर अफगाणिस्तानची काय स्थिती झालेली आहे हे आपल्या डोळ्यासमोर आपण पाहतो आहोत. बांगलादेशच्या बाबतीत सुद्धा ते हात वर करणार, तुमचा देश तुम्ही चालवा असं सांगणार, आणि मग मोहम्मद युनुस यांचं काय होणार?
त्यांना तर आता त्यांच्या जनतेचा देखील पाठिंबा नाही. अशी एकीकडे झेलेन्स्की, दुसरीकडे मोहम्मद युनुस, हे दोन देशप्रमुख, सरकार प्रमुख असे आहेत की तिथे सत्तापलट झाल्यामुळे त्यांच्यावर परिणाम झालाय. पण झेलेन्स्की यांची परिस्थिती वेगळी आहे, मोहम्मद युनुस यांची परिस्थिती वेगळी आहे. पुढे पुढे काय होत आहे हे मात्र पाहण्याजोगं राहील. ह्या व्हिडिओमध्ये जे म्हटलेलं आहे, जो विचार मांडलेला आहे, तो जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, आपला अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये लिहा, व्हिडिओ कृपया शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.